आज आपण कमळापूर वाळू या ठिकाणी आलेला आहोत या ठिकाणी आपण काही हेल्थचे काही प्रोडक्ट दिले होते आणि ते प्रोडक्ट वापरून त्या ताईंना कसा रिझल्ट आला आणि कशासाठी रिझल्ट आलेला आहे तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया तर नमस्कार ताई तुमचे नाव कांबळे अच्छा तर तो ताई तुम्हाला हे प्रोडक्ट वापरण्या अगोदर युज अगोदर कशाचा प्रॉब्लेम होता थायरॉइड होता त्याच्यामुळे मला असं म्हणजे कमजोरपणा आवडत हे प्रोडक्ट घेतले तेव्हा थायरॉइडचा प्रॉब्लेम कधी बसून होता तुम्हाला था। थायरॉइडचा अच्छा मग त्यासाठी काही टॅबलेट वगैरे चालू होती का टॅब्लेट होते ना अच्छा किती एमजीची टॅबलेट टॅब्लेट चालू होती शंभर एमजी शंभर एमजी टॅबलेट ओके तर जे थायरॉइडचा प्रॉब्लेम होता त्या चा प्रॉब्लेम मुळे तुम्हाला अजून काय समस्या होती आता चक्कर का म्हणत आहे तुम्ही काही काम करायची इच्छा नाही झोपून राहिले झोपूनच आवडत काही काम अच्छा आणि वेट लॉस पण हां वेट लॉस तर जसं की आता मी जे प्रोडक्ट्स आहे किती दिवसापासून यूज करता एक दीड महिना होता मला दीड महिन्यामध्ये तुम्हाला कसं रिझल्ट जाणवतो या प्रोडक्टच्या माध्यमात चांगलं आहे काहीच तसं शक्यपणा आपण चक्कर काहीच नाही आता सगळं बंद आहे अच्छा हा प्रोडक्ट अच्छा आणि वेट मध्ये काय वेट मी माझं वाढले किती किलो वाढलं तरी पाच किलो वेट वाढले अच्छा तर बघा जबरदस्त रिझल्ट आलेला आहे तुम्हाला तर तुम्ही इतरांना काय सांगू शकता हे प्रोडक्ट सांगू शकता हे प्रोडक्ट नक्की तुम्ही वापरून पहा अच्छा चांगले आपल्या हेल्थ साठी आरोग्यासाठी चांगले अच्छा तर हे प्रोडक्ट तुम्हाला कोणाच्या माध्यमातून मिळाले हे हे सुनाली मॅडमच्या माध्यमात चालेल तर धन्यवाद देऊ आपण सनेज कंपनीला एवढे जबरदस्त लेवलचे प्रोडक्ट आपल्यासाठी अवेलेबल करून दिल्याबद्दल यू हेल्थ वेल्थ अँड हॅपीनेस थँक्यू